हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मला वाटलं पावसाळा संपला की काय, कारण की नाशिकला म्हणजे पाऊसच पडत नव्हता आणि शेतकरी लोक अक्षरशः वाट बघताय. आणि काही लोकांना, शहरातल्या लोकांना पावसामुळे पाऊस आवडत नाही, कारण की शहरातल्या लोकांचं कसं असतं माहिती आहे का, सगळीकडे सिमेंटचे रोड असतात किंवा डांबरी रस्ते असतात. थोडा किंवा पाऊस पडला तर पाणी सगळ्यांच्या घरात जातं. आणि गावाकडे कसं असतं माहिती आहे का, एकदम अशी मस्तपैकी माती असते. तर शेतकऱ्यांना खरी पावसाची गरज आहे, कारण की पेरणी वगैरे लोकांची बाकी आहे. परत लोकांनी भाताला पण पाणी नाही आहे, कारण की आता आवणीचा टाईम आला आहे आणि अजून पाऊस पडला नाही. तर अक्षरशः शेतकरी लोक आभाळाकडे असे व्याकुळ होऊन बघताय, जिकडं पाऊस पडायचा आहे तिकडं पाऊस पडत नाही आहे. अगदी पाऊस थोडासाच येतो, फक्त जमीन ओली करून जातो आणि लगेच जा निघून जातो. मला असं वाटतंय का कडक उन्हाळा पडलाय, कारण की खरंच सकाळी सांगते तुम्हाला, अक्षरशः एकदम कडक ऊन पडतं. दुपारच्या वेळेस खूप जास्त गरम होतं आणि मधून मधून फक्त थोडासा असा काळाभोर पाऊस पडून येत पडतो. आत्ता जवळ जवळपास सगळीकडनं पाऊस गच्च भरलेला आहे. तर माझी देवा एकच इच्छा आहे, कारण खरंच पाऊस पडू दे, पावसाची खरंच खूप जास्त गरज आहे, पाऊस पडलाच पाहिजे. गा शहराकडल्या लोकांना पाऊस नकोच आहे. आणि एक मी एक खेड्यागावातली मुलगी आहे, मी शेतकरी कन्या आहे, तर आमच्याकडे थोडीफार जमीन आहे, तर आम्हाला शेती कशी करायची हे मला माहिती आहे. आम्ही पण थोडंफार गहू म्हणा, परत तांदूळ म्हणा, तांबटे म्हणा, हे फार थोडंफार आम्ही पोटापुरतं आम्ही हे करतो. त्याच्यामुळं मला शेतीची जाणीव आहे, शेतकरी लोकांची मला माहिती आहे. तर माझं एकच असं मला असं वाटतं का खरंच खूप पाऊस पडला पाहिजे. आता रोगराई पण इतकी पसरली ना, सगळ्यांना सर्दी खोकले ताप सगळ्यांना झाले कमी जास्तीत जास्त. आणि डेंग्यूची सगळ्यात जास्त साथ उठली आहे, मलेरिया डेंग्यू टायफॉइड सगळ्यात जास्त उद्भवत आहे. अजून एक कोणता तरी रोग आला आहे, तो पण रोग सगळ्यात जास्त, कारण की पाऊसच पडत नाही. आणि बघा सगळीकडनं पाऊस भरून आलाय आणि इकडं पाऊस असा उघडत चाललाय. तर बघा आता काही खरं नाही पावसाचं थोडा वेळ. आणि पाऊस पण असा पडत नाही, एकदम असा धब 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 पाऊस पडत नाही. जमीन अशी सगळं असं घाण घुण अशी धुवूनच गेलेली नाहीये. नुसता पाऊस म्हणून पाऊस येतोय आणि लगेच निघून जातो. मी असं ऐकलं होतं मागच्या वर्षी पाऊस कमी पडला होता, म्हणून ह्या वर्षी जेवढा जास्त ऊन तेवढा जास्त पाऊस पडला. पण जिकडं पाऊस पडायचा नाही तिकडं पाऊस पडतोय, आणि जिकडं पावसाची सगळ्यात जास्त आवश्यकता आहे तिथं पाऊस पडत नाही. नाशिकला खरंच पाण्याची खूप जास्त कमतरता आली आहे, पण पावसाचा काहीच पत्ता नाहीये. पाऊस हा जून जुलै संपत आला, पण पाऊस काय पडू नाही राहिला. तर मला असं वाटतंय खरंच आता खऱ्या अर्थाने आता पाऊस पडला पाहिजे, कारण की आपल्या सर्वांना पावसाची खूप जास्त गरज आहे. सगळ्यांना पाणी तर लागतंच. खेडागावातल्या लोकांना स्वतःचं त्यांच्या गावाचं धरण असून त्यांची जागा जमीन जाऊन असून त्यांना पाणी प्यायला नाही, आणि शहरातल्या लोकांना मात्र सकाळ संध्याकाळ पाऊस पाणी येतं, आणि ते पण पाणी सकाळी पाच वाजेपासून येतं तर डायरेक्ट दहा वाजेपर्यंत नळाला पाणी असतं. आणि गावच्या लोकांना गावचं धरण असून सुद्धा मात्र आठ आठ दिवसांनी पाणी येतं. तर याचंच खूप मोठं दुःख वाटतं मला. सांगायचं तात्पर्य असंच का सगळ्यांनी कळकळीने म्हटलं पाहिजे का खरंच पावसाची गरज आहे. आता सध्या पाऊस खरंच पडला पाहिजे. काहींना पाऊस पडलेला आवडत नाही. तर आता पाऊस सुरू झालाय बघा. माझी आजी म्हणते का हवा आणि पाऊस जर एकत्र असला तर हवा जर जास्त जोरात जर असली तर पाऊस उडून जातो, अशी माझी आजी म्हणायची. आता माझी आजी नाही आहे. माझी आजी अशी म्हणत होती का जास्त पाऊस जर पडायला नाही, जास्त हवा आणि कमी पाऊस जर पडायला लागला तर पाऊस जास्त पडत नाही, हवा पावसाळा पुढे खेचून येते, अशी माझी आजी म्हणजे माझे पूर्वीचे लोक असे म्हणायचे, काय माहिती. तर जास्त तर हवाच आहे. आणि खरंच प्लीज कोणीच झाडाखाली उभं राहू नका. आपण पाऊस खूप येतो म्हणून झाडाची सावली घेत, म्हणजे झाडाच्या साह्याने त्या खाली आपण उभं राहतो का तर पाऊस जास्त पडतो आपण भिजावा ना म्हणून. भिजलं तर चालेल पण झाडाची तुम्ही हे मदत घेऊ नका, कारण की झाड हा आपला हा जीव पण कधी पण गमावू शकतो. आत्ताच माझा एका दयाचा तो नकळत तिथून चाललाच होता, तर एक भलं मोठं झाड डायरेक्ट त्याच्या अंगावर पडलं. बारीक बारीकले पोर आहे, काय सांगू तुम्हाला, डायरेक्ट त्याचा जागेवर जीव गेला. तर मी पण त्यातली एकच मुलगी होती का झाडाखाली मी जाऊन उभी राहायची जेव्हा पाऊस आल्यावर. पण मी आता तिथं तसं करत नाही, अक्षरशः ओलं झालं ते मला परवडेल, पण झाडाची तुम्ही मदत घेऊ नका, झाडाखाली उभं राहू नका, कधी काय होईल सांगता येत नाही. पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने हेल्मेट घालणे गरजेचं आहे, कारण की गाडी स्लिप होऊ शकते आणि उशीर झाला तरी चालत, पण गाडी जोरात चालवू नका. तर बघा तुम्हाला छान टिप्स दिलाय मी. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि खूप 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 मनापासून व्हिडिओ ऐका. तर ओके, बाय, टेक केअर. यूट्यूबला चॅनल आहे माझं, लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. भारती पवार ब्लॉग नाशिककर इंस्टावर पण I D आहे. मोटिवेशन करा मला व्हिडिओसाठी तुम्ही, म्हणजे मी छान छान व्हिडिओ करू शकते तुमच्या सर्वांसाठी, मनोरंजनासाठी. Okay, bye.